विठ्ठलाच्या मंदिरात पुजारी असल्याचे सांगून उत्पातने भाविकाला फसवले. विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनाचा काळाबाजार झाल्याची घटना पुन्हा एकदा समोर आली आहे. दर्शनासाठी भाविकांची लूट सुरू आहे. दर्शन करून देण्यासाठी अकरा हजार रुपये घेतले असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी चिंतामणी उत्पात यांच्यावर pandharpur शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली. यापूर्वी देखील झटपट दर्शनासाठी पैसे घेतल्याप्रकरणी गुन्हे दाखल करण्यात आले होते. बडवे उत्पात यांच्याकडून मंदिर गेल्यानंतर देखील पैसे घेऊन दर्शन घडवण्याचे प्रताप अद्यापही सुरू असल्याचे दिसून आले आहे. काल चार जानेवारी रोजी कुणाल दीपक घरत, वसई, जिल्हा पालघर येथील हे भाविक आपल्या कुटुंबासह सकाळी अकरा वाजण्याच्या दरम्यान लवकर दर्शन घेणेकामी मंदिर परिसरात विचारपूस करीत होते. या दरम्यान मंदिराजवळ उभा राहिलेल्या लोकांनी देवाचे दर्शन होण्याकरिता किमान सात ते आठ तास लागतील असे सांगितले. दर्शनाकरिता पास मिळतो अगर कसे याबाबत चौकशी करीत असताना चिंतामणी उर्फ मुकुंद मोहन उत्पात pandharpur या इसमाने मी मंदिरात पुजारी आहे, तुमचे देवाचे दर्शन रांगेत न थांबता लवकरात लवकर घडवून आणतो असे सांगून पैसे द्यावे लागतील, पाच हजार एक रुपयाची मंदिर समितीची पावती देतो व सहा हजार रुपये मला वर द्यावे लागतात असे सांगून रोख रक्कम रुपये अकरा हजार रुपये स्वीकारले. त्यानंतर तुकाराम भवन येथील देणगी कार्यालयात जाऊन पाच हजार एक रुपयाची भाविकाच्या नावे देणगी पावती करून संबंधित भाविकाला दिली. त्यानंतर मंदिराच्या उत्तर दरवाजातून प्रवेश करीत असताना तेथील पोलीस अधिकारी सपोनी नितीन घोळकर यांनी चौकशी केली असता देवदर्शन करून देण्याच्या नावाने आर्थिक फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी संबंधित चिंतामणी उत्पातवर pandharpur शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद केला आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, pandharpur.